नंतर आता विरोधी पक्ष काय भूमिका घेणार, बघूया या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
छगन भुजबळ शिवाय उपोषण घेऊ शकत नाही यांचं. छगन भुजबळ शिवाय त्यांचा पान घालू शकत.
लबाड लांडगा फूस लावतो ना, कोल्हा फूस लावतो ना, त्या पद्धतीचा हा हे फोडा आणि झोडा ही ही राजनीती मनोवृत्ती आहे त्यांची.
आरक्षणाच्या मुद्द्यावरून जरांगे पाटील आणि ओबीसी नेत्यांनी आक्रमक भूमिका कायम ठेवली आहे. मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण द्या यासाठी जरांगे पाटील पाचव्यांदा उपोषणाला बसले, तर ओबीसी आरक्षण बचावासाठी लक्ष्मण हाकेंसह नवनाथ वाघमारेही मैदानात उतरले. आरक्षण आंदोलनाचं केंद्रबिंदू असलेल्या अंबड तालुक्यातून ओबीसी जनआक्रोश यात्रेला सुरुवात झाली आहे.
चांगलं आहे, त्याला काय जवळ आणि लांब काय. छगन भुजबळला कामच आहे तेवढं इथं लिहितं करणे, भांडणं लावून देणे, मारामारी लावून देणे. छगन भुजबळ शिवाय उपोषण घेऊ शकत नाही त्यांचं. छगन भुजबळ शिवाय त्यांचा पान घालू शकत नाही.
manoj jarange पाटील यांना हे कोणाच्या सांगण्यावरनं करतायत याचं उत्तर आम्हाला महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना हवंय. ते एक आरोप काहीही करतात, ते अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करतात तर आरोप करणारच आहेत. लबाड लांडगा फूस लावतो ना, कोल्हा फूस लावतो ना, त्या पद्धतीचा हा हे फोडा आणि झोडा ही ही राजनीती मनोवृत्ती आहे त्यांची.
आरक्षणाच्या मुद्द्यावर जरांगे पाटील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करतायत. त्यामुळे संतापलेले भाजप नेते प्रवीण दरेकर जरांगे पाटलांवरती तुटून पडले, तर भाजप नेत्यांना जरांगे पाटलांकडूनही जशास तसं उत्तर दिलं जात आहे. परिणामी जरांगे पाटील आणि भाजप नेते यांच्यातील शाब्दिक युद्ध थांबण्याचं नाव घेत नाहीये.
तुम्ही थोडंसं राजकारणापासून अलिप्त राहिलं पाहिजे. तुम्ही समाजकारणापासून राजकारणापर्यंत जाऊ नका. आणि जर खरंच तुम्हाला राजकारणात यायचं असेल तर मी स्वतः आमदारकीचा राजीनामा द्यायला तयार आहे. आपण आपले सहकारी सभागृहात या आणि निश्चितपणे आपला मुद्दा ठामपणे सभागृहात मांडा. आम्ही तुम्हाला मैदानात साथ द्या.
म्हणजे मॅनेज करायचं मला लाड. म्हणजे एकीकडून मला दादा म्हणतो, भाऊ म्हणतो, आम्ही मग त्यांना दादा म्हणतो, भाऊ म्हणतो. लागला मॅनेज करायला, केलं दुकान चालू.
मराठा समाजाने काय सातबारा तुमच्या नावावर करून दिलाय का? का पॉवर ऑफ अटर्नी करून दिलेली आहे? माझं तर त्यांना नम्र आव्हान आहे की आपण सत्तेत आलं पाहिजे, सत्तेत या, त्यासाठी आमच्या तुम्हाला मनापासनं शुभेच्छा आहेत. तुमचा गोल हा भाजप किंवा देवेंद्रजी यांना संपवणं आहे का?
एकीकडे आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यातील भाजप नेते शरद पवारांना जबाबदार धरतायत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी आरक्षणाच्या मुद्द्यावरून शरद पवारांनाच लक्ष्य केलंय. भाजपाच्या काळात आरक्षण मिळालं, पण पवारांचं सरकार आलं की आरक्षण जातं असा टोला लगावला.
जब जब महाराष्ट्र में भाजपा सरकार आती है, maratha reservation प्राप्त होता है और जब जब sharad pawar की सरकार आती है, maratha reservation गायब हो जाता है.
तुमचं सरकार आलं झाले ना तीन वर्ष, महिलावर केसेस केल्यात म्हणा त्यांनी. तुमच्या सरकारने आरक्षण तर नाही दिलं, गोळ्या घातल्या तुमच्या सरकारने. या सरकारने घातलं शरद कुणाच्या महाविकास आघाडीचं आरक्षण हे माहिती आहे आम्हाला.
राज्यात मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून वातावरण तापलंय. त्या पार्श्वभूमीवर शरद पवारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली. सह्याद्री अतिथीगृहावरती झालेल्या या भेटीत आरक्षणाच्या मुद्द्यावर वीस मिनिटं चर्चा झाल्याची माहिती. आरक्षणाच्या वादावरती sharad pawar, मुख्यमंत्री शिंदे यांच्यात वीस मिनिटं चर्चा झाली. सरकारने मराठा आरक्षण प्रश्नी काय केलं याबाबतची माहिती मुख्यमंत्र्यांनी पवारांना दिली. राज्यात जातीय तेढ निर्माण होऊ नये याबाबत चर्चा झाली. सर्वपक्षीय बैठकीचं निमंत्रण विरोधकांनाही देणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आश्वासन दिलं.
महाविकास आघाडीला आमचा प्रश्न आजही आहे की ओबीसीतलं आरक्षण कमी करून मराठा समाजाला द्यायचं का, त्यांचे पर्सेंटेज द्यायचे का ओबीसीचे कमी करून? आम्ही असं म्हणतो आहे स्पष्टपणे, भारतीय जनता पार्टी स्पष्टपणे म्हणते आहे.
कुणाला खेळवताय? मराठा समुदायाला खेळवताय की ओबीसींना खेळवताय? विरोधकांना विचारून आम्हाला विरोधकांना विचारायचंय असं तुम्ही जेव्हा म्हणता त्याचा अर्थ तुम्ही विरोधकांना विचारून राज्यकारभार करता काय? आणि दुसरी गोष्ट अशी की तुम्ही जेव्हा म्हणता की आम्हाला विरोधकांनी सांगावं काय करायचंय ते, सत्तेत तुम्ही आहात आणि जर तुम्हाला ते कळत नसेल तर सत्ता सोडा, खाली उतरा.
सगळे सोयरे अध्यादेशाच्या अंमलबजावणीसाठी जरांगे पाटलांनी आक्रमक भूमिका घेतली आहे, पण त्यांच्या या मागणीला ओबीसी नेत्यांचा विरोध आहे. त्यामुळे राज्य सरकारसमोर मोठा पेच निर्माण झाला. त्या पार्श्वभूमीवरती आरक्षणासंदर्भात चर्चा करण्यासाठी नऊ जुलै रोजी सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. मात्र विरोधी पक्षाने मात्र या बैठकीवरती बहिष्कार टाकला होता. आता पवार शिंदे भेटीनंतर विरोधी पक्ष काय भूमिका घेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. Bureau report, Pudhari news.